तर हाय मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत छान पोहायला. तर पुढचा कंटिन्यू बघा व्हिडिओ. <laughs> माझी वहिनीला खूप पोहता येत नाही.
तर वहिनीला एका मिनिटात मी पोहायला शिकवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तिने एन्जॉय बघा किती घेते ती. आणि खूप मजा आली सगळ्यांनाच, मुलांना, आम्हाला सगळ्यांना खूप मजा आली. तर आम्ही चाललेलो आहोत आता छानसा आमच्या समोर, घराच्या समोर ओढा आहे, त्याच्यात मागच्या वेळेस पण मी हा ओढा टाकलेला होता माझ्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या घरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर हा मोठा ओढा आहे. तर आम्ही आलेलो आहोत ओढ्यावर आणि वहिनीचा खूप हट्ट की मला पोहायला शिकवा, मुलांनाही पोहायचं होतं, आई आम्हालाही उतरायचं आहे, म्हणून सगळ्यांनाच आम्ही घेऊन गेलो आणि एक एक करून सगळेजण उतरलो. वहिनी म्हणते तुम्ही इथे बसा, तिथे बसा आणि मग आम्ही बसतो, कारण कुणी उतरू नका. थोडंसं मध्ये इथे खोल आहे, जिथे जास्त खोल आहे तिथे आम्ही गेलो नाही, थोडं कमीच खोल होतं तिथे मुलांना घेऊन गेलो आणि मी उतरली पोहायला. तर तुम्ही बघू शकता, गेली 15 वर्ष झाली मी पाण्यात उतरलेली नाही, आज फर्स्ट टाईम मी पाण्यात गेली आणि पोहली. तर आपण एखादी गोष्ट केलेली असली, पोहण्याचं असो किंवा कोणतीही गोष्ट आपण शिकलेलं राहिलो तर ते लवकर आपण विसरून जात नाही, तर ती गोष्ट असतेच. आणि खूप एन्जॉय केला आम्ही. माझी वहिनीसारखी असं मी पोहताना बघितलं की तिला खूप बरं वाटायचं, तिलाही असं वाटायचं की मी पण अशी पटकन पोहते. माझी खूप केअर करायची ती, डोळ्यात तुझ्या काहीतरी गेलं म्हणून सांगायला लागली, हळू पोह, जरा लांब जाऊ नको जास्त. मुलांना हळूच कॉर्नरला उभं केलं आधीला, आणि ते अभिराज माझ्या भावाचा मुलगा आणि ते दोघेजण खेळायला लागले मग पाण्यात. छोटी आमची वरतूनच आम्हाला बघते ती. पहिलं तिला सांगितलं, वहिनी सांगते मी उतरू का, थोड्या वेळ तरी उतरू का? माझे मिस्टर सांगतात नको नको, थांब जरा वेळ, थांब जरा वेळ. मी म्हणते अरे उतरू दे, काय नाही होत, तू आहेस ना, तिला काय नाही म्हणे, ती खूप वजन आहे, थांब थोडा वेळ. तर मी पुन्हा उतरून आणि पोहायला लागली. वहिनी बोलायला लागली ही बघ कशी पोहते, ही बघ कशी पोहते, आणि खूप तिला असं बरं वाटायचं मी पोहत असताना. <laughs> पटकन मला उचलायची आणि वरती घ्यायची आणि तिला खूप बरं वाटायचं आणि उगाच माझ्या अंगावर लोळत राहायची. <laughs> तर खूप मजा आली. छोटीलाही थोडा वेळ आम्ही खाली उतरवलं, दोघींनी धरलं आणि तिला खाली उतरवलं, तिला बरं वाटलं. मग माझ्या भावाची मुलगी सगळं वरतून छान बघत होती. मी उठली आणि तिला विचारलंच की अगं येतेस का थोड्या वेळ, तर हो म्हणाली. आली ती आतमध्ये, मग तिला बसवलं आणि सांगितलं की छान मस्त थंड पाण्यात मस्त आंघोळ करूया आपण. बघा कोकू मी कशी धावते, मी कशी पोहते बघ तू, हां. म्हणून मग पोहायला लागली.
तर खूप वर्षांनी पोहली आणि खूप बरं वाटलं मला, खूप आनंद वाटला की छान मस्त इतकी वर्ष झाली तरी मला छान पोहता येत होतं. तर सारखी मी माझ्या मिस्टरांना सांगायची की आता आपण थोडा वेळ माझ्या वहिनीला उतरवू. <laughs> ते काय ऐकतच नव्हते. आता थांब थोडा वेळ, थांब थोडा वेळ करता करता बराच वेळ गेला. मग मी तिला सांगितलं की आता आपण थोड्या वेळात उतरू. आणि मागून कसं पोहायचं ते मुलांना शिकवत होती मी. हे बघ, असं हातपाय उचलायचे आणि आपटायचे, सगळं शरीर अगदी ढिल्लं सोडायचं आणि यायचं. मग आली आली मी जवळ आली, मागून आली म्हणून माझी वहिनी बघा कशी करते, तिला उठताच येत नव्हतं. उचलते उचलते करता करता ती उभी राहिली आणि मला एकदम तिने उचललं आणि ठेवलं तिथे. खूप मजा आली, खूप हसत होतो आम्ही सगळेजण आणि खूपच मजा आली. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. आमच्या इथे अगदी घराच्या समोर असल्यामुळे खूप अगदी निसर्गाच्या ह्याच्यात आम्ही राहतो सानिध्यात आणि खूप मस्त वाटतं. खूप भरलेलं असतं हे पाण्यामध्ये, पण आता खूप दिवस झाले पाणी नसल्यामुळे जरा छान आहे. वहिनीला मी खाली उतरवले एका साईडला की बघ तू इथे आपण आता तुला मी शिकवते. आणि मग तीही उतरली तर तिला खूप बरं वाटलं. मग तिला धरायला सांगितले हात आणि छान असं पोहायला शिकवलं. तर तुम्ही बघा ती कशी पोहते आता मस्तपैकी. तर ही बघा कशी पोहायला लागली. एका मिनिटात माझी वहिनी पोहायला लागली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.